दिनांक 4/2/2025 रोजी ओझर, तालुका पाचोरा येथे उपसरपंच पदासाठी निवड झाली असता श्री किरण आनंदा सोनवणे यांचा एकमेव अर्ज असल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ते अनुसूचित जमातीमधले पहिले उपसरपंच होण्याचा मान देखील त्यांनी मिळवला आहे. या प्रसंगी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन सौ पूजा बबनराव पाटील सरपंच, सौ मनीषा आनंदा पाटील विद्यमान सदस्य माजी उपसरपंच, सौ रत्नाबाई शरद पाटील विद्यमान सदस्य माजी सरपंच, सौ सरलाबाई प्रदीप पाटील विद्यमान सदस्य माजी सरपंच, श्री गोपाल दाजीबा सोनवणे विद्यमान सदस्य माजी उपसरपंच, गुलाब रंगराव पाटील विद्यमान सदस्य, तसेच श्री संजय जाधव ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी गौतम साळवी, माजी सरपंच विनोद पाटील, आनंदा पाटील, शरद पाटील, बबनराव पाटील व गावातील नागरिक यांच्या वतीने श्री किरण सोनवणे यांचा सत्कार व स्वागत करण्यात आले. तसेच सर्वांचे मनापासून आभार श्री किरण सोनवणे यांनी व्यक्त केले.